आपल्या समाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा.
माननीय Vishwas Patil सरांना विनंती करते की त्यांनी आपली गझल सादर करावी.
शहर कशाला धावत आहे गावाकडे, शहर कशाला धावत आहे गावाकडे, काय नेमके मागत आहे गावाकडे. शहर कशाला धावत आहे गावाकडे, काय नेमके मागत आहे गावाकडे. पहिल्या लॉकडाऊनच्या काळात शहरात भरपूर पाऊस झाला आणि लेकरं सगळी अडकली होती आणि मायबाप आपल्या गावात होते. शेर बघा. शहरामध्ये इतका पाऊस कुठून आला, शहरामध्ये इतका पाऊस कुठून आला, की आई अश्रू ढाळत आहे गावाकडे, की आई अश्रू ढाळत आहे गावाकडे. माझा थोरला पोरगा इंजिनियर आहे, त्याचे 4-5 गाड्या आहेत, मधला डॉक्टर आहे, धाकटा त्याचे 4-5 बंगले आहेत. शेवटला कोणी नव्हतं. हाही नाही तोही नाही कुणीच नाही शेवटी, हाही नाही तोही नाही कुणीच नाही शेवटी, कोण आईला जाळत आहे गावाकडे. शहर कशाला धावत आहे गावाकडे. सगळ्यांची परवानगी असेल तर फक्त 2 शेर घेतो प्रेमावरती.
हात परत घ्या.
आता शेर घेऊ का परत?
परत घ्या.
परत तेच घेऊ का? एक एक घेतो आणि 2 प्रेमाचे घेतो, काय अडचण नाही, सगळे ठेवतो जरासं. <laughs> हाही नाही तोही नाही कुणीच नाही शेवटी, कोण आईला जाळत आहे गावाकडे, शहर कशाला धावत आहे गावाकडे. जास्त वेळ घेत नाही.
तू गेल्यावर या श्वासांचे काय करू, तू गेल्यावर या श्वासांचे काय करू, सांग गुलाबा या काट्यांचे काय करू, सांग गुलाबा या काट्यांचे काय करू. हरवून गेली चांदणी माझी नभात इथल्या. जत्रेमध्ये भरपूर हिरवळ असते, फक्त पावडर तिथे एकीच नक्कीसाठी लावत असतो. हरवून गेली चांदणी माझी नभात इथल्या, विखुरले या ताऱ्यांचे काय करू, सांग गुलाबा या काट्यांचे काय करू. धन्यवाद.
आपल्या समाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा.